दैनंदिन कामे करताना आपण त्यांची योग्य पद्धतीने नियोजन केले तर नक्कीच आपल्या कामाचा वेग वाढू शकतो. काही कामे महत्त्वाची आणि अर्जंट असतात, त्यांना प्रथम प्राधान्य देणे गरजेचे आहे. काही कामे महत्त्वाची असतात पण अर्जंट नसतात, त्यांना दुसऱ्या क्रमांकावर ठेवावे. अशा प्रकारे चार रकाने करून कामांचे नियोजन केल्यास नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो, असे लेनोरा माइंड ट्यून कन्सल्टंट नाशिकचे संचालक डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी सांगितले.
मी डॉक्टर सीताराम कोल्हे, डायरेक्टर, लेनोरा माइंड ट्यून कन्सल्टन्ट्स, नाशिक. मी आज आपल्याला फक्त एक साधा मेसेज देऊ इच्छितो इच्छितो. आपण दैनंदिन जे काम करतो, आपल्या कामाचं जे शेड्यूल असतं, ते करताना एक मॅट्रिक्स ध्यानात घ्यायला पाहिजे सर्वांनी. काही कामं इम्पॉर्टंट असतात आणि अर्जंट असतात, तर ते एक नंबरला ठेवायचे. काही कामं इम्पॉर्टंट असतात पण अर्जंट नसतात, तर ते शेड्यूल करायचं आहे. काही कामं इम्पॉर्टंट नाही परंतु अर्जंट आहेत, तर ते आपल्याला डेलिगेट करायचे पॉवर. आणि काही कामं इम्पॉर्टंट पण नसतात आणि अर्जंट पण नसतात, अशा का कामांना आपण चौथ्या क्रमांकाच्या लिस्टमध्ये ठेवायचे आहे. समजा ते कधी काळी आपल्याला त्याची गरज पडली, आपल्याला वाटलं मोकळा वेळ आहे किंवा रिलॅक्स आहे, त्या काळामध्ये ते कामं आपण करू शकतो. तर असं एक मॅट्रिक्स आपण प्रत्येकाने इम्पॉर्टंट अँड अर्जंट असे चार रकाने तयार करून ए बी सी डी एमध्ये ती कामं ठेवून, प्रत्येक रकान्यात ती कामं ठेवून आपण आपल्या दिवसाचं शेड्यूल किंवा आठवड्याचं किंवा महिन्याचं शेड्यूल तयार करून आपण आपलं स्पीड प्रगतीचं वाढवू शकतो आणि चांगल्या प्रकारे आपण समाधानी राहू शकतो.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.